तर मला दलिया बनवायचा आहे, चिकन दलिया. तर त्यासाठी इथं मी कांदा कापून घेतला आहे आणि इकडे आहे ना हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण बारीक करून घेतला आहे. इथं आपलं तेजपत्ता आणि ते सगळं खडा मसाला काढून घेतला आहे आणि हे सुक्यासाठी मसाला काढला आहे. तर आता आहे ना इथं मग चिकन मॅरिनेट करण्यासाठी ना मी सगळे मसाले टाकून घेणार आहे. आता इथं मी दही टाकलं आहे आधी आणि त्यानंतर हा आहे एव्हरेस्टचा मसाला, तर हा थोडासा टाकून घेते इथं मी मॅरिनेट करण्यासाठी. आणि बिर्याणी मसाला टाकते. एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला टाकून घेतला आहे थोडासा. नंतर मला परत टाकायचं आहे दलिया शिजवायच्या टायमाला, त्याच्यामुळे मी इकडं थोडासाच टाकला, बाकीचा नंतर टाकून घेईल. ती थोडीशी धना पावडर टाकून घेतली याच्यात. आता हळद टाकून घेते थोडीशी. माझं खलसनी मसाला संपलेला आहे, त्याच्यामुळे मी धना पावडर आणि हळदच टाकीत असते मॅरिनेट करायला. आणि लसूण अद्रकची पेस्ट इथं ही बिर्याणीसाठीच बनवली मी, तर ती थोडीशी टाकून घेते त्याच्यामध्ये, बाकीची बिर्याणी याला दलियाला टाकेन. आणि आता थोडंसं मीठ टाकून घेते याच्या अंदाजानुसार, नंतर परत टाकणार आहे. एवढंसं मीठ टाकून घेतलं. लाल मिरची पावडर काही मी घातलेली नाही, कारण मी ना हिरवी मिरची टाकलेली आहे, त्याच्यामुळं मग मी लाल मिरची पावडर काही टाकत नाही. आता हे असं मॅरिनेट व्हायला ठेवून देते मी साईडला झाकण ठेवून.
तिखट होईल बरं.
कांदा लसूण मसाला टाकायचा राहिला होता तर तो टाकला.
लय
कांदा लसूण मसाला, एव्हरेस्ट मसाला, मीठ, हळद आणि धना पावडर घेतलेली आहे आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. सगळं आता आहे ना मी हे तेलामध्ये टाकणार आहे. आपलं तेलामध्ये ना मसाले टाकून घेते. या फॅनमुळे मसाले हे व्हायना. कोथमीर आणली ना. तर आता मसाले मस्त असे तेलामध्ये फ्राय झाले आणि आता त्याच्यामध्ये चिकन टाकायचं याच्या मानाने. तर आता याच्यावरती आता मी कोथिंबीर कापून टाकते. बंद करा. या दोन्हीमध्ये. तर आता मस्त अशी कोथिंबीर टाकली आहे. आता पुन्हा एकदा मी परतून घेते. झूम करून काढा ना थोडंसं इथं.
झूम आहे.
आता याला आहे ना 2-3 मिनिटासाठी ना मी असंच शिजून देते तेलामध्ये आणि मग नंतर त्यामध्ये पाणी ॲड करेन. तर आता इथं आहे ना मी झाकण खोलून बघते. 5 मिनिटासाठी ठेवलं होतं तेलावर परतवायला, तेलामध्ये बघू शकता तुम्ही पण. आता इथं फक्त आहे ना मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. इकडं भार्गवची बिर्याणी आळणी भात लावला आहे आणि इकडं बघू शकता आता तुम्ही, थोडंसं किंचित पाणी मी याच्यात ॲड केलं आहे, म्हणजे कपभर. आणि आता याच्यातच मस्त असं शिजून द्यायचं आहे, मस्त होईल. अजून तिकडे चिकन मॅरिनेट होतंय आणि इकडं भार्गवचं शिजेल, मग नंतर मी इथं दलिया लावेन. आहे ना आता भार्गवचा बिर्याणी झालेली आहे मस्त. आता आमची करून घेते, दलिया बनवून घेते. दलिया बनवायचा आहे आज, चिकन दलिया, कारण आम्ही ना तांदूळ खात नाही, त्याच्यामुळे मग भार्गवला बिर्याणी लावली तांदळाची. आणि फर्स्ट टाईम ट्राय करते मी चिकन दलिया. तर चांगला झाला तर मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करीन, नाही झाला <laughs> नाही करणार, हा इथंच डिलीट करून टाकीन. पण जर चांगलं झालं तर शेअर नक्की करीन. <clears throat> कारण जे लोक तांदूळ खात नाही ना त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे दलिया, चिकन दलिया. कारण काही काहींना कसं बिर्याणी खूप आवडती, म्हणजे आमच्याच वरून म्हणजे आम्हालाच खूप जास्त बिर्याणी आवडती, त्याच्यामुळं खूप दिवस झाले आता बिर्याणी खाऊन, बिर्याणी खायला भेटत नाही, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आपण याला ऑप्शन शोधू. तर आम्ही खिचडीसाठी दलिया बनवायचो आणि आता चिकन दलिया बनवून बघते मी कसा होतो. तर इकडं सुक्कं चिकन शिजतंय आणि आता तिकडं मी ना थोडासा दलिया भाजून घेते त्याला. तर इथं थोडंसं तेल टाकलंय आणि आता मी हा दलिया आहे ना मस्त परतून घेते, म्हणजे थोडासा भाजून घेते असा व्यवस्थित फुलन असा. व्हिडिओ काढायला भार्गवचे पप्पा गुंतलेले, भार्गव सांभाळत आहे, त्याच्यामुळे मीच काढते. तर अशा पद्धतीने थोडासा दलिया आहे ना भाजून घ्यायचा आहे कमी गॅसवर. तर तुम्ही इथं बघू शकता आता मस्त असा दलिया फुललेला आहे, असं व्हाईट व्हाईट झालेला दिसत असेल तुम्हाला. तर मस्त असं तेलामध्ये ना मी भाजून घेतला आणि खूप छान असं खमंग वास सुटलाय त्याचा. आणि आता इकडे ना मी कुकर तापवायला ठेवलं आहे, त्याच्यात तेल टाकते आणि मग बाकीचं तुम्हाला दाखवते कसं बनवायचं. तोपर्यंत हे बघू आपण कसं झालंय. हे झाकण काढलंय ह्याच्यावरचं आणि मस्त शिजत आले आता. अजून थोडंसं पाणी टाकते, म्हणजे थोडा रस्सा तयार होईल दलियासोबत. अजून एवढं काही शिजलं नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्तच पाणी टाकलं आता. म्हणजे आम्हाला आमच्यानुसार आम्हाला जसं दलिया बरोबर पाहिजे रसा तसं मी थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकलं आहे आता.
त्याच्यानंतर मग आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर इथं खडा मसाला आता मस्त हे झालाय, मी त्याच्यामध्ये पहिले कांदा टाकून घेते आता. इथे अद्रक लसण मिरचीची पेस्ट आहे. आता ती मी आधी कांदा टाकल्यानंतर आता ही पेस्ट टाकून घ्यायची. म्हणजे सेम जशी बिर्याणी करतो तसंच, फक्त थोडंसं ते दलिया बिलिया भाजून घ्यावा लागतो. चिकन मॅरिनेट केलेलं आपण हे मस्त मॅरिनेट झाले, आता ते त्याच्यामध्ये टाकते. बघू शकता. आता मस्त आपल्याला असं परतून घ्यायचं व्यवस्थित. आता आहे ना हे चिकन 5 मिनिटं झाकण ठेवून शिजून द्यायचं आहे. मिनिटासाठी आपल्याला मीडियम गॅसवर शिजून द्यायचं आहे चिकन. तर आता आहे ना इथं 5 मिनिटं झाले. आता बघू शकता तुम्ही, हे बघा मस्त असं त्याला तेल पण सुटलंय, छान झालंय मस्त. आता आहे ना मी काय केलं होतं, याच्यात थोडेसेच मसाले ॲड केले होते, बाकीचे मसाले ॲड करायचे ठेवलेले होते. म्हणजे थोडे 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 मॅरिनेटला ठेवले होते आणि थोडे थोडे ठेवले होते, कारण थोडी तशी पण चव येते आणि हे टाकलं ना अजून छान चव येते. तर आता हे मसाले मी याच्यात ॲड करते. तर बघू शकता तुम्ही असं ॲड करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर लगेच आपल्याला त्याच्यात दलिया ॲड करायचा आहे. दलिया मस्त दलिया आता याच्यात ऍड केला आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्यात अजून मीठ ऍड करायचं राहिलेलं आहे. मी मीठ कायम शेवटच टाकत असते, कारण शेवटी टाकलं ना की टेस्ट पण छान येते ना, आपल्याला खारट आणि सगळं समजतं व्यवस्थित. तर थोडंसं ऍड केलेलं होतं आपण चिकनमध्ये, तर आता याच्यामध्ये याच्या अंदाजानुसार करावं लागेल. केलेलं पातेलं होतं त्यात ते थोडंसं हे करून घेतलंय. फर्स्ट टाइम
हम्म. हम्म.
आता आहे ना याच्यात पाणी ऍड केलंय मी आणि आता मीठ टाकते थोडंसं आणि कुकरला झाकण लावून घेते. आता आहे ना मीठ टाकलं अंदाजानुसार, मी मीठ टाकून घेतलंय. हा आमच्या लडू बाबा. आता मीठ ऍड केलंय मी याच्यात. आता कुकरला झाकण लावून घेते फक्त. आणि आम्हाला तर इकडे आहे ना मस्त भार्गवची आता बिर्याणी तुम्ही बघू शकता.
हां.
वा किती सुंदर. आता त्याला मी खाऊ घालते पहिले. हे कमी गॅसवरच अजून याच्यात थोडंसं पाणी आहे. करा बंद.
काय काय कोणी कशाला पाहिजे तुला? हं.
मस्त फोन चालू आहे आणि इकडे मी हे बनवलं. याच्यात काकडी कांदा बारीक करून आणि दही साखर टाकली, कोशिंबीर बनवली मस्त अशी. दही मिक्स करून घेते एकदा. तर झालंय आता इथं दलिया मस्त तुम्हाला दाखवते. काय रे थांबा एक मिनिट. हा नाही दिसत. हा मस्त आता जेवायला बसलोय आम्ही. इकडं सुक्क चिकन बघू शकता तुम्ही आणि इकडं कोशिंबीर बनवली आहे आणि इकडं चिकन दलिया चिकन पकडा. मीठ कशात घेते म्हणले का? या डिशमध्ये घ्या ना. बघू शकता मस्त चिकन दलिया झालेला आहे, किती छान दिसतोय. आणि आता मी मस्त मिस्टरांना जेवण देते.
हम्म.
हे देऊ का?
दे.
ओके. कसं झाला दलिया? फर्स्ट टाइम केलाय त्याच्यामुळं. मस्त, एकच नंबर झालाय बघा.
काश्मीर.
मस्त झाला, एक नंबर. जर कोणाला करायचं असेल तर करू शकता, जे कोणी भात खात नसेल ते. पर सेम बिर्याणी सारखंच लागतं, काहीच वेगळं लागत नाही. आम्ही ना काल भार्गवसाठी ब्लिंकिटवरून आहे ना avacado मागवलं होतं, हे avacado. आणि त्याच्यासाठी मी व्हिडिओ काही शूट नव्हते करणार, पण नंतर म्हटलं जरा थोडासा शूट करू. तर तुम्ही बघू शकता, असं म्हणजे जे काही काही लोक म्हणतात आमचे मुलं खूप avacado खाता किंवा त्यांना खूप आवडलं, <clears throat> म्हणजे काही टेस्टच नसते त्याला, खरोखर टेस्ट नाही आहे, पण शेवटी असं खाल्ल्यानंतर थोडंसं तोंडामध्ये ना खोबऱ्यासारखी चव लागते. म्हणजे आम्ही थोडंसं खाऊन बघितलं तर आधी काहीच चव लागत नाही, पण जेव्हा आपण सगळं खातो ना त्यावेळेस थोडीशी खोबऱ्या टाईपच असं चव राहते तोंडात. आणि म्हटलं चला आपण भार्गवसाठी पण ऑर्डर करू. तर मग मी ब्लिंकिटवरून आहे ना avacado ऑर्डर केलं होतं आणि ऑनलाईन. तर मग ते आलं आणि म्हटलं चला आज आपण याला तयार करू. तर मी तयार केलं, म्हणजे व्हिडिओ काही शूट नाही केला कट करताना किंवा असं त्याचा गर वगैरे काढताना व्हिडिओ काही काढला नाही मी. तर आता म्हटलं चला थोडासा शूट करू. त्याच्यामध्ये अशी बी निघते, बघू शकता तुम्ही, ही अशी बी. तर ही बी निघाली आहे. आणि खूप लोक सांगतात की आमचे मुलं खूप खातात, आवडीने खातात, त्याच्यामध्ये खजूर टाकलं, केळी टाकली की ते खूप आवडीने खाता. पण लोकांचे मुलं कसं काय खाता काय माहिती, पण माझा मुलगा तर काही खायना, त्याला तर अजिबात आवडलं नाही. बघू आता तुम्हाला मी दाखवते भार्गव खातो की नाही तयार केलेलं. भार्गव avacado तयार केलाय मी भार्गवसाठी. आणि आता बघू आपण तो खातो का. जर आईस्क्रीम
असं कर, असं कर. हां, आईस्क्रीम खाऊन दाखव.
आणि आईस्क्रीम खाऊन दाखव. <laughs> avacado आहे, avacado खा ना.
कसं लागलं भार्गव?
कसं लागलं? कसं लागलं?
भार्गव कसं लागलं?
हे माझ्या अंगावर फेकलं त्यांनी.
हा, कसं लागलं?
हे कसं अंगावर फेकून दिलं. <laughs> काय काय माहिती लोकांचे मुलं कसं काय खाते, आपण आमचे तर काही काय ना. पण
हे आईस्क्रीम खाऊन दाखव.
खूप लोक म्हणते avocado खूप आवडीने खात्या, खूप आवडीने खात्या. मी भरपूर लोकांचे असे व्हिडिओ बघितले, त्यामध्ये असं मस्त सांगितलंय, खूप छान आहे, त्याच्यात हे ते, आणि मुलं खूप आवडीने खाता. आणि मग मी ते व्हिडिओ ऐकूनच खरं ट्राय केला, म्हटलं चला avocado आपण ऑर्डर करू. आणि मस्तपैकी रात्रीच ऑर्डर केला व्हिडिओ बघून मस्त. आणि आज ते खोलला मस्त, त्याचं जसं लोक खोलतात तसंच खोललं, पण व्हिडिओ काही शूट केला नाही. म्हटलं व्हिडिओ कशाला काढायचा, आपल्याला खाऊच घालायचंय तर.
पण करून बघितलं, म्हटलं एक घास खाऊ घालून बघू. किचनवरच खाऊ घालून बघितलं, पण त्याने असं घाण तोंड केलं होतं. मग म्हटलं चला आता व्हिडिओ शूट करू आपण. तो तर काय आपण पण नाही खाऊ शकत एवढं घाण आहे. म्हणजे ज्याला आवडते त्याची गोष्ट वेगळी आहे आणि ज्याची मुलं खातात त्याची पण गोष्ट वेगळी. प्रत्येकाची चॉईस वेगळी राहते, त्याच्यात काही माझं म्हणणं नाही. पण आमचे मुलं म्हणजे सगळे फळं खातो तो, बनाना खातो, ऍपल खातो, बाकी काय द्राक्ष, हे ते सगळे फळं त्यांनी खाल्लेले. फक्त हे फळ त्याला काही आवडलं नाही. भार्गव परत एकदा खा आईस्क्रीम. धर आईस्क्रीम. हा फुगा नाही फुगू बाबा, तोंडात हवा जात असती, हवा तोंडात जाते, ते शी असत, शी असत ते. धर. तसं नाही करायचं, फेकून दे, फेक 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 ना.
दे मी फुगवतो.
आईस्क्रीम खातो आम्ही बरं का. कशी छान आहे
ते बाटली मागे, बाटली मागे.
बापरे भार्गव. हा हा पाणी. बस पाणी पी, पाणी तर पी, पाणी तर पी. परत एकदा हसायसाठी. धर, हे घे, हे घे भार्गव. 100 रुपये फुकटचे वाया घातले. 100 गायला 120, 120 रुपये घेतले. मिस्टर बसलेले मस्तपैकी, मिस्टरच खायला लागले आता.
खोबऱ्यासारखं आहे.
खोबऱ्यासारखं लागतं. आवडलं तुम्हाला?
कवळं कवळं खोबरं.
तुम्हाला आवडलं? छान आहे. आमच्या लहान बाळाला नाही आवडलं पडलं. भार्गवने नाही खाल्लं है ना भार्गव, तुला नाही आवडलं? आता याची चिडचिड होतीये, याला झोपायचंय है ना. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, फ्लॅश लाईट चालू आहे म्हणून करतोय तो. धर. जे फळ आहे ना आम्हाला 120 ला भेटलं होतं आणि आमचा ट्राय करून झालाय. आता तुम्ही पण ट्राय करू शकता हे फळ. म्हणजे बाकीच्या लोकांच्या मुलांना आवडले, ही खूप चांगली गोष्ट आहे, पण आमच्या मुलांना काही नाही आवडलं. आता एक दिवस मी देवांशवर ट्राय करून बघन, पण आमचा देवांश त्याच्यापेक्षा चवीला बेकार आहे, तो तर काही खाऊ शकत नाही. पण भार्गवला मी सगळे पदार्थ देते, म्हणजे असे फळ पदार्थ सगळे देते, ड्रायफ्रूट, काजू बदाम हे ते सगळं खातो तो. मनुके खातो, पुन्हा असं ॲपल बनाना ते सगळे फळं त्याला आवडतात. त्याचे पप्पा अजून काय हो ते पेर ना, पेर आवडतं, आलू बुखार खाल्लं, परत अजून काहीतरी आणलं होतं.
पेर, आलू बुखारा, पेरू, पेरू,
हां, पेरू पण खातो तो. म्हणजे फळामध्ये आपल्या जेवढे फळ आहे ना गोड, ते फळं त्याला सगळे आवडतात.
नारळ पाणी.
नारळ पाणी तर खूप आवडतं, त्याच्यामुळं त्याला ही फक्त हे नाही आवडलं. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.